तर हे गायस, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माझं स्कूलसाठी रेडी झालेलं आहे बघा. आणि आद्या झोपलेली आहे, आद्या झोपलेली आहे आणि आज पाऊस नाहीये आणि खूप छान वाटते पाऊस नाहीये म्हणून. चला तुम्हाला मी आद्या दाखवते. आद्या बघूया, आद्या झोपलेली आहे. तर तुम्ही बघितलं असाल, आद्या झोपलेली आहे आणि बघा किती ऊन भारी आहे. तुम्हाला बघायचं समोर पूर्ण पडलेले आहे. आणि तुम्हाला मी माझी एकदा शाळा पण दाखवते. एखाद्या वेळेस अनुअल फंक्शन असेल वगैरे, म्हणजे गॅदरिंग, तर तेव्हा मी दाखवते तुम्हाला. माझी शाळा खूप मोठी आहे. तर हे गाईस, मी आलेले आहे शाळेतून, फ्रेश झाले. आता मी चहा बनवते.
आणि पिल्लू आणि मम्मा उठली आता झोपा काढून. पिल्लू रात्री दीड वाजता झोपले. फ्रेश होते आता, बाजारात जायचंय.
आणि मी आणि आज बघा मी आज काय घातलेलं आहे. एक मिनिट, तुम्हाला मी याचा फुल दाखवते. तर बघू शकता मी काय घातलेलं आहे.
मस्तपैकी चहा बनवते, मस्तपैकी चहा बनवते आणि तुम्हाला भेटते. गाईस, मम्मी बाजाराला गेलेली आहे, मला खूप अभ्यास आहे. मम्मी मम्मीला बोलते, मम्मा राहू दे तुझा, मी बसते. आणि अभ्यासासाठी फ्रेंड आलेली आहे माझी, बघा. आल्याला बरं नव्हतं म्हणून आल्या घरी होते. चला तर आम्ही आम्ही अभ्यास करून घेतो. आणि आता अजून बाजारातून काय आणले ते मी तुम्हाला दाखवते.
तर हा आहे आमचा पाटणचा बाजार आणि मी हे, हे थोडंसं बॅक साईडच आहे. पाटणचा बाजार खूप मोठा असतो. आमचे मामा इथं दुकान लावतात चप्पलचे. तर हे आणि आदू तिथे थांबतात आणि मी बाजार करून येते. आणि पाऊस पण आज थोडा थोडासाच होता म्हणून मी गेलेले, नाहीतर पाटणचा बाजार खूप मोठा असतो. इकडे सगळे शेतकरीच असतात आणि मस्त असतो. कधी पुढच्या किंवा नेक्स्ट टाइमला मी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवेन. आदू बघा. आणि हे आमचे छोटे मामा आहेत, ते इथे दुकान लावतात चप्पलचं. खूप छान छान चप्पल असतात त्यांच्याकडे, मस्त अशा. सो मी एक आज परीला. तर मी बाजारातून आत्ता जस्ट आलेली आहे आणि बाजार सगळा काढला. आत्ता अजून स्वयंपाक बनवायचा आहे. परीला घरी ठेवून गेलेलो, तोपर्यंत परीने भांडी वगैरे स्वच्छ करून झाडू मारून घेतलाय, कुकर लावून गेलेली, बाजार आणला. आणि सगळं मी शेतकऱ्यांकडून घेते, खूप टेस्टी असते शेतकऱ्यांचं घेतलेलं. आणि आज जरा बाजार स्वस्तच म्हणजे मला बऱ्यापैकी वाटला, असा लई पण स्वस्त नाही पण होता असं. तर मी काय आणले ते तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा शेपू आणि कोथिंबीर स्वस्त झाले, पण मी गेल्यावरती नव्हतीच हे एवढं. आणि आमच्या घरी भाजीपाला खूप खातात, भाज्या वगैरे खूप आवडतं आणि शाळेच्यासाठी डब्यासाठी भाजी खूप लागते. हे बघा वांगी तर इतकी फ्रेश फ्रेश आहेत ना. पावटा ही खुडा म्हणतात त्याला, असं एकदम कवळं असतं असं तोडून. आणि हे तेजस जून झालेलं बिया वगैरे असतात, ह्याला इथे दारकू बोलतात, इथे पावटा बोलतात. ही शेंग डब्यासाठी बरं पडतं म्हणून मी अर्धा किलो घेतली. बटाटा, भेंडी, गवारी, टोमॅटो, हे इतकं सारं मी आता घेऊन आले. आणि आलं आणि काय पाहिजे, आदू आली बघा.
ते म्हणजे पाणी, पाणी हवंय ते म्हणजे थांब देते का हे घे जा, पडली बघ कुठं आता काय अशा आध्याचं मध्ये मध्ये आणि असतं हे तर. आणि गंमत झाली म्हणजे बाजारात गेली, मला आलं घ्यायचंच होतं, पण आलं घेताना ना ते आलं जे विकत होते ना बाबा, ते सेम माझ्या पप्पांसारखे मला वाटले. इतकं मला ते फ्रेश नाही वाटलं आलं, पण मी ते घेतलं लगेच, कारण मला ते पप्पांसारखेच वाटले एकदम. घेतलं. तू बघताय, चला मी हे सगळं भरते आता आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. अजून स्वयंपाक बनवायचा आहे. सोमवारची खूप गडबड असती. अशा प्रकारे भाजी आज गच्च भरलेली आहे फ्रीजमध्ये, बरं वाटलं. चला तर आता जेवण बनवून घेते. साडेसात भाजी काढायलाच झाले, तरी नशीब मी कुकर वगैरे लावून गेलेली. आता पहिल्यांदा मी पिल्लूचा खाऊ बनवून घेते, म्हणजे तो आमटी फोडणी टाकेपर्यंत नॉर्मल होईल.
तर हे गाईस, मम्मीने मला नवीन चप्पल आणलेली आहे आणि मी तुम्हाला ती दाखवते. थांब. आणि फर्स्ट मी आदूला बघा, आदूला खाऊ खाल्ला आहे विना रडता.
किंवा काय भेटेल त्या हिशोबाने नाश्त्याच्या हिशोबाने आम्ही थांबलो होतो.
म्हणजे आदूला असं एक ट्रेनिंग करावं लागतं की मला वरडलं की मग आदू खाणार. मग मग आता मम्मीने तसंच केलं, मला वरडत होती असं खोटं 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 खोटं, तुला कळत नाही का? हां.
तर आपापल्या पद्धतीने मला कट डोसा खायचा होता, तर मी कट डोसा मागवला लागला होता, खूप आवडला.
आणि बघा मम्मीने मला नवीन चप्पल आणलेली आहे, मी उद्या स्कूललाही घालून जाणार आहे.
आणि हिने मागवलं होतं काय असतं ते डोसा, म्हणजे तो उडीदवडा, उडीदवडा ना, पण ते तिला आवडलंच नाही.
बघा ना किती सुंदर आहे, थांबा तुम्हाला मी काढून दाखवते.
ती म्हणली की त्याची डाळ शिजली. असला भारी मोसम होता. आम्ही चाललो होतो ताम्हिणी घाटात.
बटरफ्लाय किती सुंदर आहे.
तर ताम्हिणी घाटात पावसाळ्यात फिरायला वेगळीच मजा आहे.
माझ्याकडे ब्लॅकमध्ये म्हणजे होती ब्लॅकमध्ये ते, पण माझ्याकडे ब्लॅकमधले खूपच आहेत.
तर होप यावर्षी आम्हाला ती मजा भेटली पावसाळ्यामध्ये.
मग मम्मा बोलली असं आहे, पण खूप छान आहे बघा, एकदम असं घसरत घसरणार पण नाही.
आमच्या सगळ्या ग्रुपला आम्ही सगळेजण ताम्हिणीमध्ये फिरलो. आणि हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, असं वाटत होतं की आम्ही ढगातच आलोय. ढग सगळे धुकं.
I'm so happy.
तर सगळं जेवण वगैरे करून झालं. आता आद्याला मेन म्हणजे सगळं जेवण केल्यावरती तिला पहिला खायला घातलं करून आणि त्याच्यानंतर सगळं स्वच्छ केलं. आता आम्ही जेवायचं, फक्त भांडी राहिल्यात घासायची, भाजी वगैरे साफ करायची. आता दोन दिवस भरपूर काम असतंय भाजी वगैरे साफ करायचं.
आणि तुम्हाला मी सरप्राईज
हे बघा, हे आज मॉडेल जरा खुशच आहे, कारण चप्पल आणलंय ना म्हणून.
सरप्राईज देणार आहे. नाही मी स्कूल
आणि ते घरात घाला हिचं किंचळायचं चाललंय. आदू बघा, आदू बघा, आदू बघा, बघा आदू,
आणि
अरे नाटक बघा आदूच. बास आता आदू.
आदू बास की आता. हा आदू बघा, हा हे बघा आदू.
हा का हे व्यायाम दाखवतो का तू?
आदू काय नॅनो बघते आदू.
तुझाच बर्थडे आज बाळा, तेराच बर्थडे आज तुझा.
हा चला तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आता ही काय काय सरप्राईज होणार आहे?
आणि मी स्कूलमध्ये आहेत ना.
रोज बादलीच करते ती,
नाही ते नाही ते नाही ते नाही ते नाही मी स्कूलमध्ये आहे ना, सिंगिंग म्हणजे संगीतामध्ये सिलेक्ट झाली फायनल.
रोज बादली ड्रॉइंग, रोज बादली चालू. काय हो थांब, हिचं वेगळं हिचं वेगळं. काय तू जेवलीस ना? कधी माराय नाही ती इथं आहे, ती इथं आहे.
खोटारडी कधी मारली?
ती कधी तुला मारली? कधी मारली तुला?
काय ऑप्शन भेटणार नाही की गप्प बसायचं? उगाच काय पण बोलू नको, जरा पटण्यासारखं तरी बोल.
भांडण बघा दोघींचं, काही नाही झालेलं.
असं मला बोलायचं नाही तिला काय नाही, कोण कुणाला मारलं नाही.
आणि आद्या सांगती हिनं मारलंय. हे बघा भांड.
फोन फेकून माझ्या पप्पांना सांगणार. पैसे दिले त्याला.
गप ना ग परी, रुसली आता. आता बघा बघण्यासारखं असतंय. हा काय झालं आदू? उठ ना मधून.
माहिती पण नाही, ती पण नाही.
काय झालं आद्या?
मी आता तुझ्या बॅगेत मला सापडलं, मी तुला पाहिजे का नाही?
मग तू कशाला सांगती खोटं तिनं मारलं म्हणून?
माझ्या बॉल
हे बघा रुसली लगेच. बरं राहू दे, बरं राहू दे, बरं राहू दे, राहू दे बाबू.
विश्वास नाही का माझ्यावरती?
आपण कसं केलं असं कसं केलं असं का
नीट धर, बिंदा बिंदास धर, खाऊ आणलाय.
झालं गेलं रड.
असं
तिला आज कित कशी बशी किती वेळ मी गप्प बसवली जेवणासाठी, कारण जेवण तिचं रेडीच नव्हतं झालेलं. मग आता तिनं मगाशी जर दूध पिलं असतं तर आत्ता तिनं जेवली नसती, खूप लेट जेवली असते. म्हणून म्हणलं असू दे, असंच तिला हे करायचं, म्हणजे भरपूर भूक लागू दिली आणि मग आता करून खायला घातलं.
बघा.
आदूचं चालू झालेलं आहे कार्टून की.
ओ रंगीलो मारो.
चला तर आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. तर आता जेवण वगैरे करून झाले सगळं साफसफाई. आता भाजी निवडायची चालू आहे, शेपू निवडते. आणि परीला कढीपत्ता साफ करायला दिला. परी कढीपत्ता साफ करत बसले. आणि बाहेर या दोघांचं काय वेगळंच चालू आहे, खेळायचं चालू आहे पप्पांचं आणि पोरगीचं. आणि आम्ही दोघी भाजी निवडतो. सोमवारची खूप धावपळच असते.
निम्मा निम सगळा खराबच निघाला कढीपत्ता.
तो खराबच आहे.
नवीन आणलास?
नाही, जुना आहे ग, म्हणून म्हटलं त्यातलं ठराविक ठराविक घे.
एवढा.
पण वास त्याला भरपूर आहे. स्नेहाची मम्मी येताना घेऊन आलेल्या आणि स्नेहा येताना मध्ये कोल्हापूरला गेलेली तेव्हा आणि ती घेऊन आलेली. त्यांचं झाड आहे ना कढीपत्त्याचं, मग ती नेहमी जाय तेव्हा घेऊन येते, कारण पिल्लूला सगळ्या जेवणामध्ये कढीपत्ता आवडतो, त्याचा स्मेल तिला लय आवडतो, त्यामुळं कढीपत्ता हा लागतोच.
You are my
काय cartoon का? आणि त्या गाडीवर पप्पांना पण बसवायला ती.
आदू.
आदू बघा cartoon.
Hi.
are my squeaky hi.
Horse बघा, horse.
You're my honey box
hi बोशा.
हॉर्सवर बसा.
because because.
पडली आदू, पडली.
आदू. ते पाहिजे.
नको ते नको, थांब देते तुला, मी देते, थांब.
ते पाहिजे.
धर.
तर गाईज, मी सांगू शकते एवढाच कढीपत्ता भेटलेला आहे.
मम्मी खा पाहिजे.
हे बघा, एवढा सगळा कढीपत्ता खराब झाला. हे बघा भाजी, शेपूची भाजी.
मम्मी.
आमच्यात पालेभाज्या भरपूर आवडतात
आता ही बघा त्यात आणि आली.
आणि एकदम कवळी कवळी भाजी
हा, हे बघा आदू दाखवते. आदू केवढेसे आहेत ना.
हं?
हम्म, हे बघा आदू दाखवते.
मोठा.
जर हा मोठा मोठा बघू.
भाजी भरपूर कवळी एकदम. चला तर आता आपण भाजी साफ करून घेऊया.
जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
मला विसरू नका. चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.
बाय सर्वांना, शुभ रात्री. उद्या आपण भेटू.